नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News 24. पाहुयात महत्त्वाची बातमी. शाळेत विद्यार्थिनीची छेड काढल्याप्रकरणी एका शिक्षकाला हडपसर पोलिसांनी अटक केली आहे. त्याच्यावर पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही घटना हडपसर परिसरातील एका शाळेत घडली आहे. या प्रकरणी मुलीच्या आईनं हडपसर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. त्यानुसार शिक्षक गणेश काकड याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पीडित मुलगी नववी इयत्तेत शिक्षण घेते, तर आरोपी हा इंग्रजी विषय शिकवतो. तो जुलै महिन्यापासून पीडित मुलीला टार्गेट करून तिची छेड काढत होता. तो तिला इकडे तिकडे बघू नको, मी सुंदर आहे, तसेच शाळेच्या गेटपाशी थांबून मी तुला घरी सोडवतो, तू कुठे राहतेस असं म्हणायचा. एकदा ती शाळेच्या मैदानावर खेळत असताना शिट्टी का वाजवली असं म्हणत तिच्यावर रागावला होता. तिच्यावर नेहमी लक्ष ठेवून तिचा पाठलाग करत होता. या प्रकरणाचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक जाधव करतायत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya News 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.